नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत.
आज आपण एक वाटी पोहे आणि अर्धी वाटी रव्यापासून मस्त एकदम चटपटीत असा नाश्ता तयार केलेला आहे. रोज पोहे उपमा खाऊन जर कंटाळला असाल तर अशा पद्धतीने हा पोह्याचा नाश्ता तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि हा नाश्ता तुम्ही लहान मुलांच्या टिफिनला सुद्धा देऊ शकता. चला मग जास्तीचा वेळ न दवडता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. हा चटपटीत नाश्ता करण्यासाठी आपल्याला लागणार आहे एक वाटी पोहे आणि अर्धी वाटी रवा. रवा इथे मी बारीक वापरलेला आहे, तुमच्याकडे जर जाड रवा असेल तर तुम्ही तोही वापरला तरी चालेल. तर आता आपल्याला पोहे हे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. मुलांच्या टिफिनसाठी असं जर चटपटीत नाश्ता तुम्ही केलात ना तर मुलं अगदी आवडीने डबा फिनिश करून येतील. तर आपल्याला आता हे पोहे धुवून घ्यायचे आहेत. तर इथे मी धुवून घेतलेले आहेत आणि त्यानंतर पाणी आपल्याला पूर्ण निथळून घ्यायचं आहे आणि याच्यामध्येच आपल्याला अर्धी वाटी रवा घालायचा आहे आणि त्यानंतर इथे मी दही घातलेलं आहे. तर दही इथे मी चार चमचे आपल्याला दही घालायचं आहे. सुरुवातीला इथे मी दोन चमचे घातलेले आहे, पुन्हा मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर इथे मी दोन चमचे दही पुन्हा घालणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला घट्टसरच हे मळून घ्यायचं आहे. तर एकदम हे पातळ झालं नाही पाहिजे, त्यामुळे इथे आपण दह्याचा वापर केला आहे, ताक वापरायचं नाही आहे. सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर दही घट्ट नसेल, पातळ दही जर असेल ना तर तुम्ही सुरुवातीला दोन चमचेच घालून बघा आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. लागलंच दही तर तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता. आता हे सगळं मिक्स करून झालेलं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला पाच मिनटं साईडला ठेवून द्यायचं आहे. तर इथे पाच मिनटं आपली झालेली आहे. पाच मिनटानंतर तुम्ही बघू शकताय बघा, छान असं मस्त एकदम रवासुद्धा फुलला गेलेला आहे. आता सगळं हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि याचा घट्ट गोळा तयार करून घ्यायचा आहे. पाणी आपल्याला इथे वापरायचं नाही आहे. हे बघा, तुम्ही बघू शकताय बघा, आताच याचा घट्ट गोळा तयार झालेला आहे. तर मळून घेतल्यानंतर छान असा घट्ट गोळा तयार होतो. आता चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. या नाश्त्यामध्ये सोडा, इनो घालण्याची गरज लागत नाही. एकदम हेल्दी हा नाश्ता तयार होतो आणि अशाच पद्धतीने आपलं हे घट्टसर मळून घ्यायचं आहे. हे पहा, आपलं पीठसुद्धा इथे मळून झालेलं आहे. हाताला मी थोडंसं तेल लावलेलं आहे. त्यानंतर याचा छोटा गोळा घेऊन आपल्याला असं याची टिक्की साईज असं करून घ्यायचं बघा, जसं टिक्क्या करतो ना आपण त्याचप्रमाणे याची टिक्की तयार करून घ्यायची आहे. अशाच पद्धतीने हा सगळा नाश्ता इथे मी तयार करून घेते. तुम्हाला जर सकाळी टिफिनसाठी जर करायचा असेल हा नाश्ता ही जी तयारी आहे तुम्ही रात्रीसुद्धा करून घेऊ शकता आणि फक्त सकाळी आपल्याला वाफवून घ्यायचं आहे किंवा सकाळी ह्याला आपण तडका देऊन घ्यायचा आहे, तरीसुद्धा आपला हा नाश्ता पटकन तयार होतो. तर अशा पद्धतीने मी ते सगळा नाश्ता इथे करून झालेला आहे. आता एका चाळणीवरती घेऊन आपल्याला ह्याला वाफवून घ्यायचा आहे. चाळणीला मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि पाणी मी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी गरम होतं आहे आणि मी इथे कढईमध्ये अशा पद्धतीने हे स्टँड ठेवलेलं आहे आणि या स्टँडवरती आपल्याला ही चाळणी ठेवून द्यायची आहे. वरून आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे आणि दहा मिनटं छान वाफ येऊ द्यायची आहे. दहा मिनटानंतर आपण बघूया. तर तुम्ही इथे बघू शकता छान मस्त एकदम हे वाफवलेले आहेत आणि छान आपले इथे तयारसुद्धा झालेले आहे. हातालासुद्धा अजिबात चिटकत नाही आहेत, म्हणजे आपला हा नाश्ता तयार झालेला आहे. मस्त एकदम मऊ लुसलुशीत आपला हा नाश्ता तयार झालेला आहे. तर गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे आणि हे थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर आपण याच्यावरती एक तडका तयार करणार आहोत. तर इथे मी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यावरती यामध्ये मोहरी, जिरं आणि त्यानंतर इथे मी सांबर मसाला घातलेला आहे. सांबर मसाल्यामुळे हा नाश्ता खाण्यासाठी अतिशय टेस्टी लागतो. मसाला छान मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला हा नाश्ता याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि अगदी दोन मिनटं ह्याला परतून घ्यायचा आहे. छान लो फ्लेमवरती आपल्याला दोन मिनटं सगळ्या बाजूने हा मसाला छान कोट करून घ्यायचा आहे आणि दोन मिनटं ह्याला परतून घ्यायचा आहे. त्यामुळे मसाला हा सगळ्या बाजूनी ह्या नाश्त्याला लागेल. बघा अशा पद्धतीने आपलं सगळं हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि वरून आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. बारीक केलेली भरपूर कोथिंबीर घालायची आहे, त्यामुळे मस्त एकदम फ्लेवर येतो. आता ह्याला दोन मिनटं परतून झाल्यावरती गॅस आपल्याला बंद करायचा आहे आणि मस्तपैकी गरमागरम खाण्यासाठी घ्यायचा आहे. हा नाश्ता कोणी ओळखूही शकणार नाही की आपण पोहे आणि रव्यापासून बनवलेला आहे आणि खाण्यासाठी सुद्धा खूपच टेस्टी लागतो. तर अशा पद्धतीने हा नाश्ता तुम्ही एकदा नक्की करून बघा. गरमागरम हा नाश्ता खाण्यासाठी इथे तयार झालेला आहे. हा नाश्ता तुम्ही चटणीबरोबर, सॉसबरोबर खाऊ शकता किंवा वाफळता चहा आणि गरमागरम हा नाश्ता मस्तच बेत आहे की नाही. त्यामुळे हा नाश्ता तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला हा नाश्ता कसा वाटला मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूचे बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.